या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
शहादा आगामी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनता विकास आघाडीने आज रोजी दणदणीत शक्तीप्रदर्शन करत नगर अध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी एकूण तेहतीस नामनिर्देशन अर्ज दाखल केले. जनता विकास आघाडीचे प्रमुख अभिजित पाटील व प्रीती अभिजित पाटील यांनी नगर अध्यक्ष पदासाठी नामांकन दाखल केले असून नगरसेवक पदासाठी एकतीस उमेदवारांचे अर्ज एकत्रितपणे दाखल करण्यात आले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णकांत कनवारिया तसेच सहाय्यक निर्णय अधिकारी दीपक गिरासे यांच्या उपस्थितीत हे अर्ज दाखल करण्यात आले. जनता विकास आघाडीने सर्व जागांवर उमेदवारी देण्याचा निर्णय आधीच जाहीर केला होता. त्यानुसार सकाळी गंगोत्री निवासस्थान येथून समर्थकांसह भव्य पदयात्रा काढत सर्व तेहतीस उमेदवार एकत्रितपणे निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केले. आजपर्यंतच्या नामांकनामध्ये सर्वाधिक उमेदवार अर्ज जनता विकास आघाडीने दाखल करून आघाडी घेतली आहे. कोणत्याही राजकीय पक्षांकडून अद्याप सर्व जागांसाठी अर्ज दाखल झाले नसताना जनता विकास आघाडीने पूर्ण तयारी दाखवत राजकीय वातावरणात चैतन्य निर्माण केले आहे. शहादा शहरात निवडणुकीचे तापमान चांगलेच चढले असून शहर विकास आघाडीच्या या मोठ्या उमेदवारी सादरीकरणानंतर इतर पक्षांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. जनतेचा कौल कोणाला मिळतो हे पाहण्यासाठी शहरातील नागरिक उत्सुकता व्यक्त करत आहेत. नामांकनानंतर बोलताना अभिजित पाटील यांनी काय सांगितले ते बघू. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या या सर्व प्रक्रियेमध्ये आज जनता विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सर्व एकोणतीस जागेंवर फॉर्म भरलेले आहेत. पर्यायी उमेदवार देखील आम्ही दिलेले आहेत आणि म्हणून संपूर्ण पॅनल नगराध्यक्षाच्या उमेदवारासह जनता विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेत उभे करत आहोत. माझी शहरवासियांना, या परिसरातील सर्व नागरिकांना हात जोडून नम्र विनंती आहे, ही निवडणूक स्थानिक मुद्द्यांवर झाली पाहिजे. शहराचा विकास कसा होईल, मतदारांचं जगणं कसं सोयीचं होईल याच्यासाठीची ही निवडणूक आहे. त्यामुळे मुद्द्यांवर सगळ्यांनी निवडणूक लढली तर निश्चितपणाने शांततेत संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पडेल असा आमचा ठाम विश्वास आहे. या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेल्या सर्व पक्षाच्या सर्व उमेदवारांना ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे त्यांना सर्वांना माझ्या आणि माझ्या पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. निवडणूक शांततेत पार पडेल, या शहादा शहराचा एकोपा कायम राहील, त्याच्यासाठीच आमची जनता विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढतो आहोत. लोक त्याला सकारात्मक प्रतिसाद देतील अशा प्रकारचा ठाम विश्वास आम्हाला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने चांगलं यश शहादेकरांच्या आशीर्वादाने आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आम्ही ठेवलेली आहे. धन्यवाद.
नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून आणि राष्ट्रवादीकडून उमेदवार दिला गेलेला आहे, तर आपण अ, यांच्यामधून कोणाला पक्का विरोधक असं समजतो?
राजकारणामध्ये असं म्हणतात की कोणालाही कमी लेखू नये, त्यामुळे जेही उमेदवार उभे आहेत त्याच्यामध्ये कोण सक्षम आहे, कोण कमजोर आहे असं समजण्याचा काही अर्थ नाही. लोकशाहीमध्ये जनता मालक असते, त्यामुळे जनता ठरवेल की नक्की कोण चांगल्या पद्धतीने पद्धतीने काम करण्याला सक्षम आहे. त्यामुळे जेही उमेदवार याच्यामध्ये अ, निवडणुकीमध्ये सहभागी होत आहेत त्यांना सर्वांना आमच्या शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये या शहराच्या विकासासाठी सगळेजण सोबत काम करतील ही अपेक्षा आपण सगळ्यांकडनं ठेवूया. धन्यवाद.